उचलून घेतलंय भार्गवचं तोंड तर पा पा ना. वीराला उचलून घेतलं तर दुखणं झालंय आम्हाला, रडतोय भार्गव.
तुला बाय बाय करतो, तू त्याला कधी दाखव.
शिव दादा, तू परत कधी येणार आहे? हा, कधी येणार आहे?
कधी येणार शिव? परत कधी येणार आहे? उद्या.
उद्या.
पप्पी दे ना एक.
मम्मी इतकी
तो आपला भाऊ आहे.
नाहीये, तू मला असंच करते मम्मा.
आहे. नाही नाही, तो आपला भाऊ आहे आणि तू पण आहे ना माझे बाळ आहे.
मग तू मला
मग तुला ओरडत नाही, तू चांगला नाही वागला का मग ओरडते. माग लागली काय? हा.
वीरा मागे लागली दीदी मावशी.
अहो जमत नाही एका गाडीवर.
तुला जायचंय?
Bye bye.
हा, तो एवढा खुश झालाय शिव.
बाय बाय कर. बाय बाय कर.
Bye bye Shiv.
कधी येणार आहे कधी मावशी? ओके.
Bye bye. चालू आहे माईन त्यांची रेसिपी शूट करायचं काम आणि इकडं मिस्टर बसलेले आहे आणि बाकी सगळी जनता बाहेर आहे. भार्गव, देवांश, वीरा आणि <laughs> काय रे, कसं घातलंय ते पायात?
मम्मी, पप्पाचे होते.
पप्पाच आहे का? आणि वीरा दीदीचे काय चाललं बाबा? वीरा दीदीचे काय चाललं?
ए नको.
असं कर ना, असं कर. मला लय आवडते, मला लय आवडते. म्हण ना, मला लय आवडते वीरा. म्हण. लय आवडते वीरा, लय हुशार आहे.
इथे बा.
हा बाल.
ते तुला किती एक हसती बघ.
छान आहे ना बाल तिचे?
पागे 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 पागे.
दीदी ना आपली पाग्या अशी.
पागे पागे पागे.
अरे वा वा, अरे वा वा वा, किती दादानी पागितली बालाची.
इकडची इकडची घे, इकडची घे, इकडची पागे चल. इकडची पागे घे घे.
अरे वा वा वा,
इकडची घे.
अरे बापले सुंदर.
तू घे दादाची पागे दे, दे. पागे दादाची.
म्वा.
इकडची.
म्वा.
अगं बाई.
अगो बाई. म्वा. नको बाबू, तू हात नको. म्वा.
मला आज जायचं.
आम्ही हळू चालला करतो गोड गोड बोलत.
हा नाही, आता नाही, आता थोडं समजायला लागलं.
किती मोठा झालाय.
कुठे चालला दाद्या?
मागे ये बर का.
करम
अरे अरे अरे.
तो गेला त्याची काय.
मावशी, तुझी किती छोटी चप्पल आहे ग, मला येत नाही का?
काय करतो? छोटीच पाय राहून गेले माझे. किधर चली?
मैं इधर चली, मैं उधर चली, मैं लाइट को चली, ऊपर चली, मैं तो झाड़ को चली.
दे बाबा. <laughs>
उधर मंदिर है. कोणाचा मोबाईल आहे?
चल त्याला आणि इकडं. मला गालफुगीचं infection झालंय, त्याच्यामुळे माझं हे सगळं दुखतंय आता. आणि उद्या माझे मिस्टर जाणार आहे, कारण आज जायचं होतं त्यांना, पण गाडी आमची थोडीशी बिघडली, म्हणजे बंद पडली.
मम्मी,
त्याच्यामुळे त्याची बॅटरी कामावर टाकली आहे, म्हणजे चार्जिंगसाठी. तर रात्रीची काहीतरी चालू राहिली असं किंवा मग काहीतरी झालं, ती पूर्ण डेड होऊन गेली आणि आता चार्जला दिलेली आहे. मग आता उद्या त्यांना जायचं आहे. रुको जरा, सबर करो, रुको जरा मॅडम जी, रुको जरा.
सफर करो.
चलो. तर इकडं मम्मीने आता लावलेली आहे डाळ आणि तिकडं कांदे भाजताय, लसूण निसती, इकडं तांदूळ काढले. आज अक्षय तृतीया आहे, तर अक्षय तृतीयाचं चालू आहे स्वयंपाक. आणि हे पाकशे
हे घे.
दर devansh त्याला.
कसं येईल बा आता? हे तिकडल्याशिवाय कसं येईल पाणी?
तर मम्मी आता इथं करपूजन करते.
वरतून सोडले हे. आलं ना?
हा हा हा, चला, जय जय बाप्पा करू. हा, जय जय बाप्पा करू. असं अशा भाषा, अशा भाषा, जय जय बाप्पा करायच्या.
माझे फिरवते कुठे गेले?
असेल ठेवलेली फक्त.
कुठे फिरवते कुठे?
हुशार.
पाहिलं का आता? बघ, थोड्या वेळ टाकून द्या.
सुबह सुबह क्या चल रहा है बेटी तेरा?
अगरबत्ती वर त्याला पेटून वर लावा असं.
जय बाप्पा.
चटकाच बा देईल नाही तर चटका देईल बाप्पा.
फुटायचं नाही, फुटायचं नाही, फुटायचं नाही. ही अगरबत्ती फसायची भारी आहे. वर याच्यावर नाही पडायचं का फर्निचर?
कुठून घेतलं?
दिले फ्री मध्ये.
का हो?
हा.
फर्निचर वर नाही पडायचं नाही.
नाही नाही, काही नाही, ठेवा वर.
तर आता इथं तुम्ही बघू शकता डाळ शिजलेली आहे आणि आता इकडे मी पटकन गूळ बारीक करते आणि मग मम्मी पोळ्या करणार आहे. आणि आता वीर आत्ता चालली बाहेरून फिरून.
लादे पुसून घेई पोचा.
तर आता इथं आहे ना मम्मीनी मस्त मसाला परतवला आहे आमटीचा. तर आमटी चालू आहे इथं. आता मी मम्मीला थोडीशी कोथमीर कट करून.
हे ते डाळीचं पाणी घेतो ना गाळून ते पाणी.
हा, तर इथं मम्मीनी पुरण शिजून दिले मला आणि आता मी बारीक करून घेते. <laughs> तर आता आहे ना इथं माझं पुरण बारीक करायचं चालू आहे.
म्हटलं वरच राहून देऊ लागलं.
तिकडे मम्मीने भज्यासाठी पीठ वगैरे कालवून ठेवलेलं आहे.
नाही झाले म्हटलं वरच राहून देऊ आता लागेल नंतर कुठं काय त्या तिकडे काय.
इथं ती आता पापड्या
हा.
भजे पण तळायचे, कुरडे भजे.
उपवासाच्या भजे कुरड्या करायचे आहे. आता इथं आहे ना मम्मीने हे भज्याचं पीठ मिक्स करून ठेवलंय आणि इकडं माईचं चालू आहे.
दोघांना पापड्या तळून. मी आता इथं नैवेद्य करते
तर इथं मम्मी नैवेद्य बनवतीये.
आणि झालं आम्ही आता किती 11:15 वाजता आम्ही सगळ्यांनी केलं ना स्वयंपाक, तर सगळे मिळून केला तर इतकंच झालं.
हा. हा.
एकट्या माणसाला टाइमच लागतो.
चल.
आता पुरणला त्याला टाइम लागला असता, रस करायला टाइम लागला असता, भजी तळायला टाइम, एकट्या माणसाला.
हा ना. हा ना. चला. रस्सा म्हणजे आमटी तयार झालेली आहे.
अंगावर पण बरं त्यांच्या.
इकडं भात तयार झाला आहे मस्तपैकी. इकडं कुरड्या तळल्या. कुठे आहे रस?
करून आणला, रसच दिसला नाही मग.
बघू शकता तुम्ही, मस्त असा रस तयार झालेला आहे आणि थंड होण्यासाठी ढोणे दाजी. तर इथं झाले आता नैवेद्य तयार. आता मम्मी तळते.
आणू माहिती भजी लई भारी लागतात. मी तर भजी काढायला
अश्विनी दीदी करते आता भजे.
आणि मी केली आता नैवेद्य झाला आवरला, आता आमचा उपास सुरू आहे. जेवण करतील आता मस्त. भाषा नाही ऐकून काहीच नाही.
झाले आता मस्त असे भजे.
3च वर्ष राहते आपण आता बदलली वर्ष झाले.
मानतात ते.
आता वर्ष झाली बदलण्याच्या आधी एकदा वर्ष झाली जाऊ बंद पडली होती, चार्जिंग नव्हती व्हायची तेव्हा.
फक्त तेव्हा.
आता मस्त अशा पोळ्या तयार झाल्या आहे.
झाला एकदम मस्त घट्ट आमरस झाला. अरे बापरे.
ते जाऊ तुम्ही ते निवदाव टाका, ते शॉट घेऊ दे मला.
तेच ताटं घ्यावा डायरेक्ट.
हा तेच परवडत.
इकडं आता अश्विनी दीदी करते पुरणपोळ्या. आधी मम्मी करत होती, आता मम्मी नैवेद्य करते भरते. आता इकडं अश्विनी दीदी करते भजे कुरडाया.
कुठे गेले चमचा?
छोटा का मोठा डायरेक्ट याचा.
तिचा पप्पा आता करायची करा पूजन केलंय त्याचे आता नैवेद्य वगैरे ठेवून घेत आहे पप्पा.
वाटलंच तर मी ताटा करते आणि या पोरांना घेऊन बाहेर बसते.
चल.
काय स्वतःच लोड आपल्याला आहे ना व्यवस्थित.
हा ना, एका ताटात भात नको टाकू.
डॉक्टरचे हे ताट ठेवते इकडून इकडं वाढीत आहे का नाही.
मग काय.
एकदा आम्ही गेलो 10 वाजता येत होतो ना, मग अख्ख्या रस्त्याने दुकानं बंद, फक्त आपल्या तिथे आलो आपलं.
आले का ते? हो, चला ना.
इकडे काही पोळ्या चालू आहे अजून. तर इथं चालू आहे आम्ही दोघीचं जेवण आणि मम्मीचं. या दोघीच राहिल्या होत्या जेवायच्या, आता त्यांचं चालू आहे.